पुण्यातल्या तीन मुलींच्या प्रकरणात पोलिसांनी जी दडपशाही केली आहे ती प्रचंड संतापजनक आणि चीड आणणारी आहे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस ते पंचवीस या एका वर्षामध्ये सदतीस हजार सहाशे पंच्याण्णव महिला बेपत्ता झाल्याची आकडेवारी गृहमंत्री या नात्यानं स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या पटलावरती दिलेली आहे. यातल्या जवळपास चार हजार या तर अल्पवयीन मुली आहेत. आत्ताच्या अगदी पावसाळी अधिवेशनातली ही आकडेवारी आहे. इतकी चिंताजनक स्थिती असताना या केसेसमध्ये पोलीस झोपलेले असतात, पण बेपत्ता झाल्याची एक तक्रार औरंगाबादमध्ये दाखल होते. या तक्रारीमध्ये तक्रार करणारा जो मुलगा आहे त्याचे सासरे हे निवृत्त पोलीस अधिकारी आहेत. आता ज्या व्यक्तीसाठी इतकी सगळी यंत्रणा राबते असं म्हटल्यानंतर मला आधी वाटलं होतं की हा खूप बड्या लेवलचा पोलीस अधिकारी असेल, पण हा आहे निवृत्त पी एस आय. ज्या केसमध्ये औरंगाबाद पोलिसांचं एक पथक पुण्यामध्ये येऊन चौकशी करतं, त्या केसमधली महिला विवाहित आहे, सज्ञान आहे आणि तिनं कुठला गुन्हासुद्धा केलेला नाही आहे. म्हणजे ती जेव्हा पुण्यात आली त्याच्यानंतर सरकारच्याच एका रजिस्टर्ड सहाय्यता केंद्रावरती तिनं नाव नोंदणी पण केलेली होती. म्हणजे ज्यावेळी पोलीस अशा पद्धतीनं चौकशी करण्यासाठी या मुलींकडे पोहोचलेले होते त्यावेळी त्या महिलेची नोंदणी ऑलरेडी सरकारच्याच माहितीत असलेल्या एका सहाय्यता केंद्रावरती झालेली होती आणि तरी देखील या सगळ्या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटीची कंप्लेंट जी आहे ती घेतली जात नाहीये. म्हणजे तुम्ही थोडक्यात हे लक्षात घ्या की म्हणजे आर्थिक क्षेत्रामध्ये जसा पी एम एल एचा कायदा कडक आहे तसा हा सामाजिक गुन्हेगारीच्या बाबतीत ॲट्रॉसिटीचा कायदा कडक मानला जातो. म्हणजे या कायद्यामध्ये तुम्ही निर्दोष आहात हे समोरच्याला सिद्ध करावं लागतं, जसं पी एम एल एमध्ये पण आहे. आणि या केसमध्ये पुण्यात तक्रार करणाऱ्या मुली ज्या आहेत, म्हणजे दोन याच्यामध्ये घटक आहेत, एक तर त्या दलित आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या महिला आहेत, पण तरीसुद्धा त्यांची साधी एफ आय आर सुद्धा दाखल करून घेतली जात नाहीये. ही एफ आय आर दाखल करण्यासाठी अगदी राजकीय नेते त्यांच्या सोबतीला येतात, आंदोलन करतात. सुजात आंबेडकर तिथं बसलेले आहेत रात्रभर, रोहित पवार तिथं बसलेले आहेत रात्रभर, आणि याच्यानंतर सुद्धा पोलीस एफ आय आर दाखल करत नाहीयेत. ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामधली ही स्थिती आहे की ज्या कायद्यामध्ये ज्या क्षणी तुमच्यावरती अशा पद्धतीनं एफ आय आर दाखल करा म्हणून सांगितलं जाईल, कुठलीही प्राथमिक चौकशी न करता पोलिसांनी ती केली पाहिजे असं कायदा सांगतो, आणि तरी देखील पोलीस ते करत नाहीयेत. म्हणजे काय लेवलला जाऊन महाराष्ट्रामधली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती रसातळाला पोहोचलेली आहे आणि कायदा आम्ही वाटेल तसा वापरू, आम्हाला विचारणारं कोण आहे, आमच्या पाठीशी सगळे आमचे बॉस बसलेले आहेत, हीच भावना या संपूर्ण यंत्रणेमध्ये वरपासून खालीपर्यंत आहे. नाहीतर एकतर दलित आणि एकतर मुली असलेल्या तक्रारदारांची कंप्लेंट आणि ती देखील ॲट्रॉसिटीची नाकारण्याची हिंमत पोलिसांनी केली नसती. मला अजून एका गोष्टीची गंमत वाटली, म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून हे मी प्रकरण बघतोय, काही वेगळ्या कारणामुळे त्याच्याकडे तातडीने लक्ष देता आलं नाही, त्याच्याबद्दल क्षमस्व. पण आता जेव्हा मी हे सगळं प्रकरण बघतोय, फार बेसिक आणि गंभीर मुद्दे आहेत. म्हणजे मला गंमत वाटली की ज्या व्यक्तीसाठी ही सगळी पोलीस यंत्रणा अशा पद्धतीनं वापरली जातीये, औरंगाबादवरून एक पथक येतं, पुण्यात चौकशी केली जातीये, त्या व्यक्तीचं नाव खरं तर घ्यायला मीडियाला इतकी लाज कशी काय वाटतेय? म्हणजे खरं तर याचं नाव जगाला कळलं पाहिजे की हा व्यक्ती कोण आहे. हा निवृत्त पी एस आय सखाराम सानप औरंगाबादमधल्या सातारा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या मुलानं तक्रार दाखल केलेली होती आपली बायको मिसिंग असल्याची. आणि ही मिसिंगची तक्रार पण कधीची आहे? फार जुनी नाहीये, एकोणीस जुलैची तक्रार आहे. म्हणजे एकोणीस जुलैला तक्रार दाखल होते, त्याच्यानंतर अवघ्या आठ दहा दिवसामध्ये पोलिसांना त्याचं इतकं गांभीर्य वाटतं की पोलीस एक पथक तयार करून औरंगाबादवरनं पुण्याला निघतात आणि तिथं या मुलींची अशी नियमबाह्य चौकशी सुद्धा करतात. आता अजून पुढची गोष्ट ही आहे की ज्या मुलींनी या सगळ्या प्रकरणामध्ये अगदी कणखरपणे पोलिसांच्या समोर लढा दिला, श्वेता पाटील असतील, परिक्रमा खोत असतील ॲडव्होकेट, यांचा आणि त्या मुली विवाहित तक्रारदार जी आहे जी <laughs> गायब झालेली होती औरंगाबादवरनं, त्यांचा पूर्वपरिचय नाही आहे. केवळ त्या एका एन जी ओसाठी काम करतात, महिलांसाठी काम करतात म्हणून त्यांनी मदत करायचं ठरवलं आणि आपल्या एका ओळखीच्या मैत्रिणीला तुमच्याकडं एक दोन दिवस ठेवा म्हणून सांगितलं, असा त्यांचा दावा आहे. आता पोलीस एकतर ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल करून घेत नाही आहेत आणि काल मी एका पोलीस अधिकाऱ्याचा इंटरव्ह्यू बघत होतो, डी सी पी संभाजी कदम आहेत, ते टी व्हीवरती सांगत होते की प्रथम दर्शनी आम्हाला या प्रकरणामध्ये तथ्य वाटत नाहीये.
हा प्रथमदर्शनी निष्कर्ष जो आहे तो त्यांनी कुठल्या बळावरती काढलेला आहे हे पण त्यांनी नमूद करायला पाहिजे की जर या तीन मुली सांगतायत आणि त्यांच्या कंप्लेंटमध्ये म्हणजे त्यांनी काही मनानं लिहिलेली गोष्ट नाही आहे ना, जर मनानं लिहिली असती तर असे अकरा मुद्दे आणि वेगवेगळ्या प्रकारनं छळाचे जे मुद्दे आहेत ते त्यांना इतके पटपट सुचले नसते आणि इतके भयानक मुद्दे आहेत. बरं, पोलिसांचा हाही दावा आहे की जी गोष्ट घडलेली आहे ती एका प्रायव्हेट स्पेसमध्ये घडलेली आहे, म्हणजे ॲट्रॉसिटीचा याच्यामध्ये कसा म्हणजे कायदा लागू होत नाही आहे हे सांगण्यासाठी पोलीस अशा वेगवेगळ्या गोष्टी वापरतायत. अहो, मुळामध्ये ही घटना जी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये घडली. पोलीस स्टेशनमध्ये जर ही वेळ येत असेल तर सगळ्यात आधी कायदा कठोरपणे उलट अशा केसेसमध्ये वापरला पाहिजे. ही बाब आता सुप्रीम कोर्टापर्यंत खरं तर पोहोचली पाहिजे. योगायोगानं सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आत्ता भूषण गवई आहेत, जे दलित समाजातनं येतात आणि दलितांच्या एकूणच उद्धारासाठी या पदावरती पोहोचलेला माणूस म्हणून आपल्या सगळ्यांना त्यांचं कौतुक आहे. आणि या ॲट्रॉसिटीच्याच प्रकरणामध्ये जर मुलींना अशी वेळ येत असेल, बरं, एफ आय आर दाखल केल्यानंतर पुन्हा त्याची चौकशी करून पुन्हा त्याच्यात न्याय मिळणं ही तर अजून लांबची गोष्ट. इथं त्यांची बेसिक अपेक्षा आहे की एफ आय आर दाखल करून घ्या, पण तो देखील पोलिसांनी केलेला नाहीये. आता मी तुम्हाला या मुलींच्या कंप्लेंटमधले जे पॉइंट्स आहेत किती भयानक आहेत, म्हणजे ऐकवणार नाही आहेत अशा पद्धतीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. एकतर बघा, तुझं आडनाव काय, तू अशी वागतेस का, हां मग बरोबर आहे, तुम्ही महार मांगाचे, तुमची जातच अशी, तुम्हाला असं कसं काय वाटत नाही, असं करून त्यांनी पुन्हा पुन्हा या मुलींचं नाव विचारलं. तिथले पुरुष पोलीस हे सतत माझं शरीर न्याहाळत होते, जणू डोळ्यांनी माझं शरीर स्कॅन करत होते. लेडीज कॉन्स्टेबलही सतत निरीक्षण करत होत्या. काहीतरी प्रश्न विचारत पी एस आय कामठे अंगावर आले. त्यांच्या हातांचा, खांद्याचा, हनुवटीचा खूप घाणेरडा विकृत स्पर्श असह्यपणे मला झाला. एका प्रकरणामध्ये नॉर्मल चौकशीसाठी आणलेलं असताना कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे यांनी मला गाली गालावर, पाठीवर गुद्दे, चापट्या मारल्या, कमरेवर, पायांवर लाथा मारल्या. शुभांगी मध्ये आली तर तिलाही चापट मारून तू बाहेर हो असं सांगितलं. मी त्यांना सारखं उत्तर देत असल्यानं कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे मला म्हणाल्या, तुझा स्वभाव असाच राहिला तर तुला कोणीतरी असंच मारून टाकेल, तुझा खून होईल आणि कोणालाही कळणार नाही, तू जिवंत राहू शकत नाही. पुढं असं म्हणतायत, एकट्या राहता असंच मोकाट सुटलाय, रूमवर पोरं झोपायला येतात का, आज आज एकासोबत उद्या दुसऱ्यासोबत झोपायचं, लफडी करायची आणि तुमची अशी घाण आम्ही साफ करायची.
बे म्हणजे शब्द जे वापरलेले आहेत, रांडांपेक्षा बेहत्तर धंदे तुम्ही करतात आणि तुझी आणि तुझ्या मैत्रिणीची ओढणी एकाच रंगाची आहे, तुम्ही लेस्बियन दिसताय, तुम्हाला पाहूनच वाटतं की तुम्ही एल जी बी टी कम्युनिटीचे आहात, असं आळीपाळीने बोलून त्या सर्वांना मला त्या सगळ्यांनी व्हर्बली सेक्शुअली अब्यूज केलं. तुला बाप नाही, फक्त माय आहे, सोडून दिलंय तुला, घरी पगारातले पैसे देते का, त्यांनी पण तुला वाऱ्यावरच सोडलंय, अशा चौकशीशी संबंधित नसलेल्या गोष्टीसुद्धा त्यांनी केल्या. सोबतच तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट लागतं, ते आम्ही देणारच नाही इथून पुढे, असं सुद्धा त्यांनी केलं. धक्कादायक बाब म्हणजे दोन मित्रांसोबतचं व्हॉट्सअप चॅटिंग वाचून त्यांनी विचारलं, सांग मग या दोघांमधला तुझा बॉयफ्रेंड कुठला, आणि प्रेमा पाटील फोटो पाहून हे असे कपडे घालता, चड्ड्या घालता, लाज वाटत नाही का, इज्जत आहे का तुम्हाला, किती विकली, अशा पद्धतीच्या म्हणजे गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. म्हणजे एका मिसिंग कंप्लेंटमध्ये ज्या मुलींचा त्या संबंधित मिसिंग महिलेशी काही संबंध नाही आहे किंवा त्यांनी कुठला गुन्हा केलेला नाही आहे, जी मिसिंग महिला ऑलरेडी तुमच्याच गव्हर्नमेंटच्या एका केंद्रावरती सापडलेली आहे, रजिस्टर्ड आहे, तिथं अशा पद्धतीची चौकशी करण्याचं धाडस आणि ही कर्तव्य दक्षता जी आहे ते पोलीस दाखवत आहेत आणि या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल होत नाही आहे. म्हणजे ॲट्रॉसिटीच्या कायद्यामधली जी बेसिक गोष्ट आहे ती सुद्धा पूर्ण केली जात नाही आहे. म्हणजे साहजिक आहे की इथं सगळे आरोपी जे आहेत ते पोलीस आहेत आणि म्हणून पोलिसांना प्रोटेक्ट करण्यासाठीची ही सगळी यंत्रणा अशा पद्धतीने वापरली जाते. पण लक्षात घ्या की ज्यांना न्याय हवा आहे त्या मुली आहेत. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये ते जे निवृत्त पी एस आय आहेत सखाराम सानप, त्यांची त्यांच्या मुलाची कंप्लेंट आहे औरंगाबादमध्ये, तर ती मुलगी आता त्या स्वतःच्या म्हणजे आईवडिलांच्या घरी पोहोचलेली आहे अशी सुद्धा माहिती कळतीये. म्हणजे एकोणीस जुलैला तक्रार दाखल झाल्यानंतर आठ दहा दिवसामध्ये हा इतका मोठा तमाशा व्यवस्था एका माणसासाठी करते, अशीच गोष्ट, असाच तपास पोलीस या सदतीस हजार सहाशे पंच्याण्णव केसेसमध्ये करणार आहेत का, आणि तिथं सुद्धा हीच मर्दुमकी दाखवत त्या त्या महिलांना शोधून त्यांच्या घरच्यांच्या हवाली करणार आहेत का, हा याच्यातला एक बेसिक प्रश्न आहे. आणि सोबत इतकं मोठं म्हणजे या मुलींनी लढा देऊन त्यांची साधी तक्रार सुद्धा घेतली गेलेली नाहीये. आता हे प्रकरण खरं तर कोर्टात गेलं पाहिजे आणि कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं पोलिसांनी हे सगळं वर्तन केलेलं आहे, एकतर त्यांनी लिहून पण दिलेलं आहे की आम्ही या प्रकरणामध्ये तक्रार जी आहे ती दाखल करू शकत नाही, ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये तक्रार दाखल करू शकत नाही असं उत्तर मला वाटतं देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच दिलं गेलेलं असावं. कारण जो कायदा एस सी एस टी वर्गाच्या एकूण सामाजिक प्रतिष्ठेसाठी आणला गेलेला आहे, त्या वर वर्गाच्या केसेसमध्ये हे असं उत्तर पोलीस देत आहेत. आणि कल्पना करा की जिथं रोहित पवार उपस्थित होते या मुलींसाठी, जिथं सुजात आंबेडकर उपस्थित होते, तिथं ही अवस्था आहे. मग जिथं सामान्यांना कोणी वाली नाहीये तिथं तर काय अवस्था होत असेल. या सगळ्या प्रकरणातले हे बेसिक प्रश्न जे आहेत ते खूप अस्वस्थ करणारे आहेत, चिंताजनक आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये हे नेमकं काय घडतं आहे, म्हणजे एकनाथ खडसेंच्या जावयाला जेव्हा त्या कथित रेव पार्टीमध्ये पकडलं तेव्हा त्याच्या नावासकट त्याचे व्हिज्युअल्स, त्याचे सगळे डिटेल्स पोलिसांनी जाहीर केले. पण इथं ज्या व्यक्तीसाठी ही सगळी यंत्रणा राबतीये त्याचं नाव घ्यायला सुद्धा मीडियाला लाज वाटते, व्यवस्थेला लाज वाटते आणि त्याला प्रोटेक्ट केलं जातंय. हा सुद्धा म्हणजे कमालीचा विरोधाभासाचा मुद्दा आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतंय आणि या पोलिसांसाठी तुमची प्रतिक्रिया नेमकी काय आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.